हाय साहिल.
हाय.
बघा, साहिल चालला कॉलेजमध्ये. हं. चालला आता तू कॉलेजमध्ये. इकडे बसले आहेत पंडित.
पाहू, आज थोडा लवकर जायचं आहे.
हां हां चला लवकर, रस्त्याने का.
दहा वाजता.
चालला साहिल, बाय. मला करून घ्यायचे आहे आता पटापट मग. साहिल गेला कॉलेजमध्ये. हे बघा, या झाडाला बघा किती सारे फुलं आले आहेत आता, पिवळे पिवळे मस्त. आणि पाण्याचा आभाळ आहे. चला, मी आता कामं करून घेते पटकन. दुकानात जायचं आहे लवकर, पूर्ण कामं पडले आहेत. मी आता पहिले स्वयंपाक करून घेते. हे बघा, पूर्ण वट्ट्यावर पसारा पडलेला आहे, आता पूर्ण साफ करायचा आहे. पहिले स्वयंपाक करून घेते. चल ठीक आहे. बघा, आता माझे भांडे पण झाले, स्वयंपाक पण झाला आहे, कामं पण झाले, झाडू झाला. आता फक्त राहिले आहे माझे पोछा आणि आंघोळ आणि कपडे. बघा, आता हे आणले आहेत. हा बघा, दूध घेऊन आले आहेत. हे उचल वाचल करायचं आहे. आणि दही काकडीच्या कोशिंबीरसाठी आणि ही लोणच्याची भरणी. हे बघा, गोड कैरी. हा बघा ना, गोड कैरी. आणि हा आणलाय टोमॅटो सॉस. हे ठेवून देते आता मी फ्रीजमध्ये दही. आता पटकन आता पोछा लावते, कपडे धुते, आंघोळ करते आणि दुकानात पण जायचं आहे. साहिल गेलाय कॉलेजमध्ये. चला, आता मी हे कामं करून घेते पटकन आणि दुकानात जाते. बघा, आता माझे कामं पण झाले आणि जेवण पण झालं. आता जायचं आहे मला दुकानात. फोन येत आहे मला तीन वेळा, किती वेळ आहे म्हणून. त्यांना जायचं आहे बाहेर. चला, मी जाते आता दुकानात, भेटू नंतर. चला, आता मला जायचं आहे घरी. माझी वेळ झाली आता घरी जायची. आणि साहिल इथे बसलेला आहे. साहिलला वेळ आहे यायला. मी आता घरी जाते. चला, तुम्ही पण माझ्याबरोबर घरी जाऊ. साहिल आता घरी. आता वाजले आहे सात. आता घरी जाऊन आपलेच डेली रुटीनचे काम. <laughs> स्वयंपाक करणं आता घरी जाऊन. चला मी आता जाते घरी. आता मी घरी आली. आरशी दरवाजा खोलायची. बघू आता आरशी दरवाजा खोलते की नाही तर. बापरे, आरशी कुठे गेली? हे बघा आता आरशी दरवाजा खोलते. आता आली, आता बसते पाच दहा मिनटं, हातपाय धुते आणि नंतर स्वयंपाक. चला भेटू नंतर. काकडी किसलेली आहे बघा, हे काकडी किसलेली आहे आणि याचा पाणी आहे. आता ह्याचा पाणी पेते मी. आरचीला म्हटलं पेते का आरची? बघा आरची पेत नाही, मी पेते. आणि याचा पाणी पिणं म्हणजे पौष्टिक आहे. मी आता याचा पाणी पिऊन घेते पहिले. बघा आता हा पाणी ग्लासमध्ये टाकते. आता आरचीला देते प्यायला, नाही तुम्ही पिते. खूप मस्त आहे काकडीचं पाणी, खूप सुंदर लागते प्यायला, मस्त. अगं पेना मस्त छान आहे. अगं याच्यामध्ये मीठ पण आहे. हे याच्यामध्ये नाही का मी ना मीठ टाकलेला होता या काकडीच्या. मला कोशिंबीर बनवायची आहे तर याचं पाणी पूर्ण काढून घ्यायचं होतं आणि मीठ टाकलेलं होतं. हा पाणी नाही का पूर्ण निघालेला आहे. हा पाणी याचं झालेला आहे पाऊण ग्लास. तर मी पेली, मला खूप आवडते याचा पाणी, पौष्टिक आहे. तर आता मीठ वगैरे आहे म्हणा, याच्यातच मीठ टाकलं होतं. आरचीला काही आवडत नाही, ते काही पेत नाही, मीच पेते आता पाणी. बघा मी आता हे अशी कोशिंबीर केली, हे अशी झाली कोशिंबीर. आता आमचं जेवण पण झालं, इकडे जेवण चालू आहे आणि माझं जेवण पण झालं. हे फुल टेन्शनमध्ये आहेत, <laughs> फुल टेन्शनमध्ये आहे. कशाच्या टेन्शन आहे का? चल झालं असेल जेवण.
चालू आहे.
उद्याची नागपंचमी आहे, तरी पण उद्या कॉलेज आहे.
सुट्टी आणली.
आजला नाही, ट्युशनला नाही राहत,
बरोबर. गव्हर्नमेंट सुट्टी थोडी आहे.
गव्हर्नमेंटच सुट्टी राहते नागपंचमीची,
पण नाही ना कॅलेंडरमध्ये यावेळेस यावेळेस नाही दिली आहे.
काय माहिती. चला ब्लॉगचा एंड इथेच करते आणि बाय बाय.